माननीय गुप्ता आयुक्त यांच्या आदेशानुसार आज मिरज येथील काळीखन तसेच मिरज शहरातील फुटपाथवरील वरील महापालिकेच्या अतिक्रमण पथकाने कारवाई केली उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण पथकाने अतिक्रमण काढण्याची कारवाई केली आहे यामध्ये मिरज काळीखान येथील बेकायदेशीर अठरा झोपड्या काढण्यात आल्या पथकाने मिरज शहरातील फुटपाथवरील वरील अतिक्रमण काढून टाकली आहेत तसेच पुन्हा अतिक्रमण होणार नाही याबाबत सहाय्यक आयुक्त यांच्या नियंत्रणात कर्मचारी कामकाज करणार आहेत सदरची कार्यवाहीमध्ये अतिक्रमण पथक प्रमुख दिलीप घोरपडे आणि त्यांचा अतिक्रमण पथक सहाय्यक आयुक्त आणि स्मुल्ला यांनी सहभाग घेऊन कारवाई केली पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य त्याच्या संकल्पनेतून शंभर दिवसाचे विशेष कार्यक्रमांतर्गत महानगरपालिकेतील शंभर फुले विकसित करण्यासाठी एक स्पर्धाचे आयोजन करण्यात येत आहे त्या स्पर्धेमध्ये महानगरपालिकेचे सांगली मिरज आणि कुपवाड या तिन्ही शहरातील भूखंडाची यादी तयार करण्यात आलेली आहे त्या यादीमध्ये दिलेल्या भूखंडामध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून स्पर्धकांना अर्ज नोंदवण्याची संधी देण्यात आलेली आहे त्यामध्ये व्यक्ती सेवाभावी भाव, संस्था कॉर्पोरेट ऑर्गनायझेशन शाळा इतर कोणीही सहभागी होऊ शकतो या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक ज्यांना मिळणार आहे त्यांना पंधरा एप्रिल रोजी पाच लाख रुपयाच्या पारितोषिक महानगरपालिकेच्या वतीने दिलं जाणार आहे दुसऱ्या क्रमांकाला दोन लाख आणि तिसऱ्या क्रमांकाला एक लाख रुपये अशा प्रकारचे पारितोषिक आणि त्यामध्ये अजून उत्तेजनार्थ आणि विशेष पारितोषिकाच्याही तरतूद महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे सध्या खुले मुखंड विकसित करताना काही अटी शटीचं पालन लागणार आहे आणि त्याची सर्व यादी मालमत्ता विभाग सांगली मिरज फोपोळ शहर महानगरपालिका याच्याकडे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे इच्छुक स्पर्धकांनी मालमत्ता विभागाकडे येऊन अर्ज स्वीकारावे आणि त्याप्रमाणे नोंद सगळं प्लॅन तयार करून महानगरपालिकाचे मालमत्ता विभागाकडे परत त्याचे अर्ज सादर करावे जेणेकरून पंधरा फेब्रुवारीपर्यंत यादी अंतिम करून त्या त्या स्पर्धकांना मुखंड विकसित करण्यासाठी ताबा देण्यात आला आहे आणि त्याचा निकाल पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिला जाणार आहे या स्पर्धेमध्ये जवळजवळ बावीस प्रकारचे विशेष निकष ठेवण्यात आलेले आहेत त्याचे वेगळे गुण पण ठेवण्यात आलेले आहेत त्या सगळ्या निकषाच्या पालन करून जर खुल्या विक भूखंड विकसित करण्यात आले तरी महानगरपालिकेच्या वतीने त्याप्रमाणे गुणाकार करून पारितोषिक जाहीर करण्यात येणार आहे या सर्व उपक्रमाचा उद्देश असा आहे की महानगरपालिकेतून लोकसहभागातून शहरासाठी काहीतरी चांगला घडावा आणि त्यामध्ये जे जे इच्छुक लोक वारंवार महानगरपालिकेच्या महानगरपालिकेत येत असतात की त्यांना शहरासाठी काहीतरी नवीन आणि चांगला करायचे कर त्यांना ही संधी मिशन मोडमध्ये उपलब्ध करून माननीय मुख्यमंत्री महाराज राजे त्याच्या संकल्पनेतून एक चांगली उपक्रम महानगरपालिकेच्या वतीने करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे जय हिंद जय महाराज